हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि जयस पॉकेट रेसिपी ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे खव्याचे गुलाबजाम. अर्धा किलो khava त्याचे प्रमाण घेऊन आपल्याला गुलाबजाम बनवायचे आहे. तर रेसिपी खूप छान आहे. तर आता येत आहे रक्षाबंधन, त्यासाठी ही स्पेशल रेसिपी आहे. तर मिस करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर अर्धा किलो khava, तर त्यासोबतच अर्धा किलो साखर आणि त्याप्रमाणे 300 ml आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एक वाटी मैदा मी घेतलेला आहे. तर आपण हे आधी पाक करून घेऊयात. तर पाकासाठी आपण पाणी कमी जास्त करू शकतो, पण 300 ml हे एकदम परफेक्ट माप आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही 100 ग्रॅम कमी टाकू शकता, पण तसंच काही गरज पडत नाही. मापाला माप टाकलं की पदार्थ एकदम छान होतो. तर सर्वात प्रथम बघा, khava मी मिसळून घेत आहे, म्हणजे छान प्रकारे आपल्याला हा सॉफ्ट बनवून घ्यायचा आहे. तर हाताला चिपकत आहे, परातीलाही चिपकत आहे बघा. तर हे आपल्याला स्मूथ करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यातला जो तूप आहे ते बाहेर येतं आणि स्मूथ होतो टेक्स्चर आणि याचे गुलाबजाम खूप छान येतात. तर बऱ्याचदा बायकांचे गुलाबजाम हे खराब होतात, तर त्याचं मेन कारण म्हणजे माहिती आहे का? तर थांबा जरा, आपण आधी पाकामध्ये केसर टाकून घेऊयात. तर फ्लेवरसाठी केशर गुलाबजाम हे खूप सुंदर चव लागते, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर पाक हा होत आलेला आहे. तर यामध्ये मी टाकत आहे 4-5 पाकळ्या केशरच्या. तर बघा, आपला गोळा अगदी छान प्रकारे मिक्स करून झालेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे. तर एक वाटी मी मैदा घेतलेला आहे, तर तो आपल्याला थोडा थोडा घालायचा आणि मिक्स करायचा आहे. मिक्स म्हणजे त्याला स्मूथ करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर हो, मी तुम्हाला सांगत होते की बऱ्याचदा आपण यूट्यूबवरती व्हिडिओ बघतो की खव्याचे गुलाबजामवरती माप असं आहे तर परफेक्ट होतील, तर अजिबात तसं काही नाही आहे. कारण मी सुद्धा 2-3 वेळेस करून फसलेली आहे. माझं khava वाया गेलेला आहे, माझं जे सामुग्री मी जी सगळी केली होती ती वायासुद्धा गेलेली आहे. तर मग ह्या पाचवा माझा टाईम आहे, मी हे खव्याचे गुलाबजाम अगदी परफेक्ट केले आहे, म्हणून मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर याचं मेन कारण आहे khava. तर काही ठिकाणी khava हा पातळ मिळतो आणि काही ठिकाणी घट्ट मिळतो. तर खव्याचं प्रमाण तर आपल्याला फिक्स नाही ठेवता येत, तर आपण फिक्स ठेवायचं आहे ते असं की आपण कणिक मळतो पोळी बनवण्यासाठी, तर त्याचं जे टेक्स्चर असतं त्याचप्रमाणे आपल्याला हे गुलाबजामच्या कणकेचं टेक्स्चर ठेवायचं असतं, म्हणजे खव्याचं. त्यामध्ये आपल्याला त्या प्रमाणामध्ये मैदा मिक्स करायचा असतो. मीही आधी असंच केलं होतं, 2 टेबलस्पून मैदा घातला होता, पण ते अगदी जमलंच नव्हतं, कारण माझा जो khava होता त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त होतं आणि ते चिपकत होते तेलाला आणि फुटत होते. असं 2-3 वेळेस काही माझ्यासोबत झालं. त्यानंतर अनुभवावरून मी हे शिकले.
आणि तुमच्यासोबत आज मी नक्कीच शेअर करते, म्हणजे तुम्हालाही सोपं जाईल बनवायला. तर नक्की या राखी पौर्णिमेला छान छान गुलाबजाम बनवा आणि नक्की मला सांगा तुम्ही बनवले का नाही बनवले आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगा. तर बघा पाक तयार झालेला आहे. तर मी गॅस बंद करून घेते आणि पाक बाजूला ठेवून देते. यामध्ये आता केशरचा अर्कही उतरला आहे आणि केशरच्या पाकळ्यांमुळे त्याच्यामध्ये पिवळा कलरसुद्धा येतो. आणि जो मी मैदा घेतला होता एका वाटीमध्ये ते पूर्ण मी यामध्ये घालून घेतला आहे. आता हा पुन्हा आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स म्हणजे स्मूथ बनवायचा आहे अगदी, म्हणजे गोळा बनवल्यावरती एकदम छान असा गुटगुटीत झाला पाहिजे अशा प्रकारे. तर बघा आपला ऑलमोस्ट आपलं खव्याचं जे सारण आहे म्हणजे खव्या जो आहे तो तयार होत आहे गुलाबजाम बनवण्यासाठी. तर आपला हाताचा तळवा आहे तो याप्रमाणे घासावा, म्हणजे एकजीव मैदा आणि खवासुद्धा होतो. तर खव्यामध्ये कसे रेवाळ भाग असतो तर त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो कधी, तर म्हणून हाताच्या तळव्याने आपल्याला असं मिक्स करायचं आहे. तर मला आता बनवायचे आहे गोळे. तर गोळे आपण एक समान बनवून घ्यायचे आहे. आणि हो, तुम्ही खव्याचे गुलाबजाम कोणत्याही आकारामध्ये बनवू शकता, खूप छान बनतात. आणि बघा तर मी इथं गोल आकारात बनवत आहे आणि मोठे मोठे बनवत आहे. तर मुलांना असेच आवडतात खायला, म्हणून मी असे बनवत आहे. आणि हो, तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात तर ते कमेंट करून सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. आणि व्हिडिओ अजून पुढे आहे, जाऊ नका. तर बघा असा गुटगुटीत गोल गोल मी असा गुलाबजाम बनवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला सगळे असे गुलाबजाम बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे हवा त्याप्रमाणे तुम्ही आकार देऊ शकता. तर अशा प्रकारे आपले गुलाबजाम बनवून झाले आहेत अगदी गुटगुटीत आणि छान. तर आपण आता हे तळून घेऊया. तर चला, तळताना एक लक्षात ठेवा, तेल हे मीडियम तापलेलं पाहिजे, अगदी गरमही नाही आणि थंडही नाही. आणि हो, गुलाबजाम काही काहींचे चिटकतात, म्हणजे सगळ्यांचीच चिपकतात खाली, कारण त्यामागे एक ट्रिक आहे. ट्रिक म्हणण्यापेक्षा आपण हे गुलाबजाम टाकल्यानंतर चमच्याच्या साह्याने असे थोडेफार हलवून घ्यायचे, म्हणजे तळताना त्यावरती एक चौरेगी बाजूला एक आवरण येतं, त्यामुळे ते खाली चिपकत नाही. तर आपल्याला असं काहीसा चमचा थोडा वेळ त्यामध्ये हलवून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून गुलाबजाम खाली चिपकत नाही आणि छान प्रकारे तळले जातात. तर मला काळे गुलाबजाम खूप आवडतात, म्हणजे काळे म्हणजे जास्त तळतात कमी गॅसवरती. तर बघा अशा प्रकारे, आणि काळे गुलाबजाम चवीला खूप छान लागतात जास्त तळलेले, म्हणून मी असे बनवते आहे. आणि आपले गुलाबजाम छान प्रकारे तळून झालेले आहेत. तर बघा किती छान त्यांना आकार आलेला आहे, अगदी गोल गोल. आणि गुलाबजामला कधीही जास्त तेल लागत नाही तळण्यासाठी, तर तुम्ही कमीत कमी तेलामध्ये तळू शकता किंवा तूपही घालू शकता. तर आता मी सगळे गुलाबजाम तळून घेते. आणि हो, अजून एक तुम्हाला सांगायचं आहे, तर जे साधे गुलाबजाम असतात ना, तर ते अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन केलेले असतात, म्हणजे कमी तळलेले असतात, अगदी लो फ्लेमवरती हे गुलाबजाम तळले जातात. पण मला पाहिजे आहे तर काळे गुलाबजाम, तर मी अजून जास्त वेळ तळून घेते. आणि आपला पाकही तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला सगळं तळून घेते, नंतर भेटते, जाऊ नका, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा ज्ञानेशही उठला आहे झोपमधून आणि तो झोपलेला होता, तोवर माझे हे सगळं काम झालेलं होतं.
त्यानंतर मी गुलाबजाम दाखवले तर फार खुश झाला आणि हो, तुम्हाला तो हायसुद्धा करत आहे, तर त्याच्यासाठी कमेंटमध्ये हाय लिहायला विसरू नका. तर बघा, तेल थंड झालेलं आहे, तेल जास्त लागलेलं नाही, तर मी तसंच ठेवलेलं आहे. त्यानंतर पाकही जास्त थंड झालेला नाही, कोमट आहे आणि हे गुलाबजाम आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर या भाऊबीजला तुम्ही नक्की खव्याचे गुलाबजाम बनवू शकता, अगदी परफेक्ट. अर्धा किलो खव्याचे अगदी छान असे गुलाबजाम बघा, तुम्ही बघू शकता किती छान ते दिसत आहे. तर आपल्याला हे 3-4 तास भिजू द्यायचे आहे. तर भेटते संध्याकाळी तुम्हाला. तर भिजल्यानंतर 3 तासानंतर हे गुलाबजाम काहीसे असे दिसत आहे. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. आणि हो, इतके रसरशीत गुलाबजाम बघून तुम्हालाही पाणी सुटलं ना, जसं मला सुटलं आहे, तर नक्की करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आणि कसा मी बनवलं ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आणि गुलाबजाम अगदी रसरशीत झाले आहेत आणि शेवटपर्यंत त्यामध्ये पाक पोचलेला आहे आणि खूप सुंदर चव लागत आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की नक्की लाईक करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.